सुतक विटाळ आलं तर घट हलवायचे नाही. शेजारचं कुणाला तरी सांगा आणि त्यांच्याकडून नित्यनियम पूजा आरती करून घ्या. ह्या 9 दिवसामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीची जेवढी सेवा करता येईल तेवढी आपण करायची आहे. काळा रंग वर्ज्य आहे, म्हणजेच काळा रंग वापरू नये. घरात 9 दिवस चप्पल वापरू नका. तुम्हाला पायाला काही त्रास होत असेल तर तुम्ही पायमोजे वापरू शकता. तुमच्या घरामध्ये जर बाळंतीण मुलगी असेल आणि तुम्हाला घटस्थापना करायची असेल तर ती तुम्ही करू शकता, कारण मुलीचा विटाळ आईवडिलांना लागत नाही. या 9 दिवसात मूळपीठावर जाऊ नये, कारण आई भगवतीचा वास आपल्या घरात असतो. दिवसभरात तुम्ही बाहेर जाऊ शकता, पण रात्रीच्या वेळी घरी या. संध्याकाळच्या वेळी मात्र घराला कुलूप लावून बाहेर जाऊ नये. दिव्यात तेल आहे की नाही याकडे लक्ष द्यावं. दिव्याची काजळी काढली पाहिजे. हे सर्व नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.